मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी मोठी बातमी, शिक्षण मंडळाने घेतला मोठा निर्णय. नेमका कोणता मोठा निर्णय घेतलाय जाणून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, ही माहिती आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ अकरा जून रोजी दुपारी तीन वाजता विद्यार्थ्यांना दहावीच्या परीक्षेच्या गुणपत्रिका वितरित करणार आहे. गुणपत्रिका मिळाल्यानंतर विद्यार्थी पुढील प्रवेश प्रक्रिया करू शकतात. राज्य मंडळाने मार्चमध्ये नऊ विभागीय महामंडळामार्फत दहावीची परीक्षा घेतली होती. या परीक्षेचा निकाल हा सत्तावीस मे रोजी जाहीर झाला. यंदा राज्य महामंडळाच्या इतिहासात प्रथमच मे महिन्यात दहावीचा निकाल जाहीर झाला. यंदा दहावीचा निकाल हा पंच्याण्णव पॉईंट एक्क्याऐंशी टक्के लागला आहे. कोकण विभागाने बाजी मारली आहे. कोकण विभागाचा सर्वाधिक निकाल हा नव्याण्णव पॉईंट एक टक्के लागला आहे, तर नागपूर विभागाचा निकाल सर्वात कमी चौऱ्याण्णव पॉईंट त्र्याहत्तर टक्के लागला आहे. गेल्या वर्षी या तुलनेत यंदा निकालात एक पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्क्यांनी वाढ झाली आहे. जसे जसे निकाल वाढतील तसे तसे इयत्ता अकरावी आणि इतर अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी उच्च पात्रता गुण मिळण्याची शक्यता आहे. निकाल जाहीर झाल्यानंतर गुणपत्रिका कधी दिल्या जाणार यांची प्रतीक्षा विद्यार्थी आणि पालकांना होती. या पार्श्वभूमीवर गुणपत्रिकांचे वितरण हे अकरा जून रोजी करण्यात येणार असल्याची माहिती राज्य महामंडळाच्या सचिव अनुराधा ओक यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. अकरा जूनला विभागीय मंडळांकडून सकाळी अकरा वाजता माध्यमिक शाळांच्या गुणपत्रिका आणि तपशीलवार गुण दर्शविणारे अभिलेख यांचे वाटप करण्यात येणार आहे. त्यानंतर माध्यमिक शाळांकडून त्याच दिवशी दुपारी तीन वाजता विद्यार्थ्यांना गुणपत्रिका आणि तपशीलवार गुण दर्शवणारे अभिलेख वितरित करण्याचे करणार असल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.